बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिंगवे रोड येथे 10 दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी पूजनीय संत श्री परमानंदजी महाराज, कार्याध्यक्ष आत्मा मालिक ध्यान योग मिशन, आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण यांची संतवाणी प्रवचन संपन्न झाले. यावेळी संत प्रेमाचंद महाराज, संत आदेशानंद महाराज, संत कृष्णानंद महाराज, संत रघुनंद दासजी महाराज आदी संत महंत उपस्थित होते. महंत श्री 1008 श्री कमलाकांताचार्यजी महाराज यांनी आलेल्या संत महंतांचे स्वागत केले. यावेळी होम हवन तसेच स्पर्धेचे पारितोषिक वाटप आणि ब्रह्मोत्सवाची सांगता महाप्रसादाने झाली. महंत श्री 1008 श्री कमलाकांताचार्यजी महाराज यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीमन्नारायण. उपस्थित सर्व भाविकांचे श्री बालाजी भगवान संस्थानच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेला सोहळा आज सांगता होत आहे. या ब्रह्मोत्सव सोहळ्यातून धार्मिक कार्यक्रमांबरोबरच अगदी लहानपणापासून तर वयोवृद्धांपर्यंत संस्कार देण्याचे प्रयत्न बालाजी भगवान संस्थानने सुरू केला आहे. आज मुलांना आपण जर चांगले संस्कार देऊ शकलो नाही तर भावी पिढी वाईट मार्गाकडे गेलेली आपल्याला पाहावयास मिळेल. आजच ही पिढी मोबाईलच्या अधीन झालेली आपण पाहतो आहे. म्हणून आम्ही आजी आजोबा पूजन, मुलांची स्मरणशक्ती वाढावी म्हणून संस्कृत पठण स्पर्धा, कलागुणांना वाव मिळावा म्हणून वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व त्यांना भक्ती मार्गाची गोडी लागावी म्हणून भक्तिगीते, भजन इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक धार्मिक परंपरा त्यांना माहीत असाव्यात म्हणून अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले. यापुढेही असे कार्यक्रम होत राहतीलच, याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा संस्थानातर्फे आवाहन करतो. जय श्रीमन्नारायण.
गणेशानं देखील, भगवान विष्णून देखील ज्याची स्तुती केली, ज्याचं भजन केलं, ज्याचं ध्यान केलं, ती जी पूजा आहे ती पूजा आपल्याला समजणं गरजेचं आहे. परमात्मा मूळचा निर्गुण निराकार आहे, मूळचं ब्रह्मतत्व निर्गुण निराकार आहे आणि ते तत्व ज्या वेळेला साकार झालं ते सर्व देवी देवता आज आपल्या विश्वामध्ये या संस्कृतीमध्ये पूज्य ठरलेले आहेत. त्यांना आपण ईश्वरासमान मंदिरामध्ये अधिष्ठित करून त्यांची पूजा अर्चना करतो आहे. परंतु कोटी देव जेथून निर्माण झाले तया मूळ देवरायास.
याच गटात द्वितीय क्रमांक तुकाराम महाराज आणि विठ्ठलाचं एक सुंदर सुनील खालकर ही महाराजांच्या हस्ते त्यांच्या गजरात आपण या सन्मानाचं एक महत्व वाढवूया. आणि खुल्या गटात रांगोळी खुल्या गटात जे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त करणं जाणवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. टाळ्यांच्या गजरात आपण इथं स्वागत करूया. द्वितीय आणि या गटातलं लहान गटातलं प्रथम पारितोषिक गेलेलं आणि सर्वांचे मन जिंकली होती. मोठ्या गटातलं प्रिन्स क्रमांक स्वरा सुरेश या सन्मानाला सत्काराला दाद देऊया. यानंतर वकील डेरले उत्तेजनार्थ यानंतर कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान करूया. त्यानंतर द्वितीय आणि मोठ्या गटातलं त्यात लहान गट आणि मोठा गट हे दोन गट होते. तर जान्हवी
वचन ते संत परमानंदजी महाराज परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या विश्वात्मक कार्यातील समस्त आध्यात्मिक कार्याचे.
स्वाहा। पूजा एकाग्रो देवदेव जगत्पतिं यथा गुणतं जातायुधपूजे सची स्वाहा। महाबाहो रावणं तं जय सती शरणागता स्वाहा। एतच्युता महातेजा न सुतोको भवत दाधार्यामासं पुरुषरात्मा। आदित्यं प्रत्यक्षं परधातुर्वां
कल्पिक ब्रह्मोत्सव निमित्त्यर्थं हवन आख्यस्य कर्मणः मम गृहे मम व्यापारे पुण्यस्तिं श्रीः अस्थिति भवन्तो।
ईश्वराय स्वाहा, ईश्वराय स्वाहा, ईश्वराय स्वाहा। ओम सौमायै स्वाहा, सौमायै स्वाहा। जलग्रन्थः प्रथमं जायमान ततः गृह्णातसेन समख्य। ओम श्रीं।
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.